हरवलेल्या मोबाईलचा शोध घेण्यात महाड MIDC पोलिसांना यश. महाड MIDC पोलीस ठाणे हद्दीमध्ये हरवलेल्या मोबाईलचा शोध घेण्यात महाड MIDC पोलिसांना यश आलंय. 2,40,000 किमतीचे सहा mobile phone Central Equipment Identity Register पोर्टलद्वारे तांत्रिक तपास करून महाड MIDC पोलिसांकडून सहा तक्रारदार यांना मोबाईल फोन परत करण्यात आले. महाड MIDC पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल DB Ballal यांनी CEIR पोर्टलच्या माध्यमातून तांत्रिक तपास करून मोबाईल फोनचा यशस्वीरित्या तपास केला. महाड MIDC पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी तक्रारदार अनिकेत सुधीर अंबरे, राहणार देशमुख कांबळे, तेजस दिलीप गांधी, राहणार महाड, मीनल हिराकांत कांबळे, राहणार करांजखोल महाड, प्रियांका प्रीतम महामुनकर, राहणार काळीज बिरवाडी, संदीप रत्नाकर टापरे, राहणार महाड, मीनाक्षी महेश झंजे, राहणार आकले महाड यांना सन्मानानं हस्तगत केलेले 2,40,000 किमतींचे मोबाईल परत केलेत. तसेच कोणाचा मोबाईल हरवल्यास त्वरित पोलीस ठाणे इथं तक्रार नोंदवून CEIR पोर्टलवर नोंदणी करण्याचं आवाहन महाड MIDC पोलिसांमार्फत नागरिकांना करण्यात आलं आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.